तू भलत्याच वेळी कुठून आलास?
साहेब, पोट कधी काळ वेळ पाहत नाही. पोटाला कळ लागली की आम्हासनी असं तुमच्या घरी यावं लागतं.
अरे बाबा जा तू उगाच डोकं खाऊ नकोस.
अहो, समोर एवढ्या नोटाची बंडल पडल्या की द्या की काहीतरी.
अरे हा सारा पैसा गावचा आहे, तू जा दुसरीकडे कुठेतरी तुझं कार्यभाग भागून घे.
अहो, असं काय करता साहेब?
हे पंधरा हजार तुमचे. सेक्रेटरी, हे पंधरा हजार तुमचे.
सरपंच, सेक्रेटरी, सरपंच, तुमच्या घरात बंदूक असून तुम्ही तिचा काय वापर केला नाही?
तशी संधी मला मिळेल नाही, नाहीतर काय बंद केला असता दरोडेखोराला.
कुठं त्याचं हे काहीच कळत नाही.
फौजदार सुद्धा असं झालाय, त्या दरोडा टाकू स्वतः सर्व धनिक लोकांना त्यांना हैराण करून सोडलं आहे.
सरपंच, आता एकच पर्याय शिल्लक आहे, तालुक्याला जाऊन दुसरी पोलीस पार्टी आणायला पाहिजे. त्याशिवाय त्या दरोडेखोर डाकूचा
सरपंच, त्या पैशावर वाईट वासना फिरले म्हणून
तो सारा पैसा लुटून नेला. पांड्या, आमची टिंगल करतोस काय?
चला प्रथम पाटलाचा विचार घेऊया.
हो.
खिशातला म्हणजे खाजगीतला, तसं मी तुझ्या खाजगी कामात लुडबुड करणार नाही म्हणा. तू मला चमचा म्हणालास, मला त्याचा राग नाही. तू काय आणि मी काय, दोघे पण सारखेच, दोघे पण चमचेच. पाटलादार ते कुत्रे
कुत्रे.
रागाला. हा, अरे बाळ्या कशाला लागत आहेस? अरे धाकट्या धन्याला जर माझा राग आला ना तर फटकन काढून टाकीन मला नोकरीहून. भेळीचा चमचा भेळ खाऊन झाल्यावर बिरकतात तसा होय की नाही?
नाही रे, ते खरं आहे, पण मी पाटलाला फार लाडका आहे.
मला हेवा नाही म्हणा त्याचा. आज पण पायतन आवडली म्हणून का तिला कोणी डोक्यावर किंवा मंदिरात ठेवीत नाही. तीच गत आपली समज. उद्या तू पाटलाच्या वरच्या मारीत मंदिरात गेलास तर पाटलाला आवडेल
नाही रे बाबा, ती पायरी आपली नाही.
असं कसं? मगाशी तुला चमचा म्हणाला. मगाशी तुला खिशातला म्हणला तर राग आला, आता पगडीतला तुरा म्हणतो.
यो कसा?
कसा म्हणजे पगडी डोळ्यावर अशा पावसार त्या पगडीला किंवा तुऱ्याला किंमत. एकदा का पगडी खुंटीला अडकली की त्या पगडीला आणि त्या तुऱ्याला कोणीही परिचारत नाही बघ.
बरोबर, तू चाललास कुठं?
तेच मी तुला विचारतोय, पण तू त्याचा थांग पत्ताच लागू देत नाही. मी सांगू का, तू त्या पारूच्या घराला चाललास.
ए बोंबलू नकास.
थोरल्या धण्याने तुला बोलमाळ दिली आहे, ती तिला द्यायला.
ए बोंबलू नकास, कुणी ऐकलं तर?
मी ऐकलं गावाला, मी ऐकलं का रात्रीच ऐकलं. थोरल्या धणी तुला सांगितलं आहे ते खरं आहे की नाही?
तुझे काम बरंच लांब दिसते.
लांब नाही, तिखट आहे बघ तिखट.
बरं बाबा, पण तू आता कोणाला सांगू नको.
कसा मुडत चालतोय
मंगत मंगत
मखमली, अरे मखमली, घरची सगळे कामे सोडून यांच्या नादी काय लागला?
पारू, बया माणसापेक्षा याला गडी माणसाचं लय छान दिसतोय.
मला जर राग आला तर दोन दोन महिने उतरत नाही.
आणि आम्हाला जर राग आला तर नऊ नऊ महिने उतरत नाही. विचार तुझ्या का पारूला.
मखमली, तू जा बघू.
मी
बरोबर आलं लक्षात.
तुला एक भेट आणली या पारू, पण मी माझ्या हाताने घालीन.
काय
ही अंगठी तुझ्या बोटात
तूच काय घालतास? अरे मी सुद्धा घालणार आहे. ही बोरा पारूच्या गळ्यात माझ्या हाताने घालणार आहे.
तू नंतर घाल, पण मी घालतो.
अरे जा, आधी मी घालतो ना.
तू नंतर घाल बुवा.
आधी मी घालतो.
तुम्हा दोघांना पाटलाने बोलावलंय.
बोलो, तू खरं सांगता?
अरे जाय तर जा, नाहीतर नका जाऊ. हे सांगायचं सांगितलं तुम्हाला.
बरं आहे बाबा.
बरं जातो.
पारू पारू काय म्हणली जोड गोळी?
एक म्हणत होता बोरमाळ आणली त्यानं तुझ्यासाठी, अंगठी आणली.
आणि दुसरा काय लेखाचे झोपताय उंचभर तरी सोनं आहे काय त्या घरात? सोन पितळेच असलं तरी बोरमाळ आणती.
गोळू, तुला आत्ताच आत्ताच सरपंचानी बोलिलंय.
बिघड रे बिघड.
पारू, काय म्हणत होता गोळू?
ते म्हणत होता सोनपिताची बोरमाळ असेल.
ही काय सोनपिताळ आहे?
अरे बोलू, तुला आत्ताच्या आत्ता चेरवान बोलाले.
पारू काय म्हणत का ते ग?
ते म्हणत होता बोरमाळ आणली त्यानं माझ्यासाठी.
बोरमा पारू त्याच्या घरी खायला अन्न नाही, तुला पाटला दिला असेल भेट. हल्ल्या का मंदिर धाव खातो बघ. कोणी कोणी
पाटला तालुक्याला जायचंय, जा लवकर गाडी कर त्यांची.
काय कसं काम मिळालं पाटलाचं?
रात्री सरपंचाच्या घरात एवढा पडला नाही का? जा लवकर.
ये बघ हा तिकडे एकदा ती अंगठी घालते तुझ्या बोटात, म्हणजे माझ्या मनाचं समाधान.
पारू पहिला माझा मान ठेव.
पहिला माझा मान ठेव.
नाही नाही, पहिला माझा मान ठेव.
पहिला माझा मान ठेव.
नाही नाही, माझा पहिला मान ठेव.
काय भानगडी?
आत्ताच्या आत्ता इथे दरोडेखोर डाकू आला होता, तुम्ही दिले ते बोरमाळ घेऊन गेला.
पारू काय म्हणतो या बोलू?
होय पाटील, ह्या मुर्द्याजवळ दागिने द्यायला नको होते.
पण तुझं सारखं कुंतन होता ना माझ्या माग, म्हणून मी हा सारा खडडो केला होता.
पाटील तुमची दाढी कराय वाड्यावर गेलो होतो, पण तिथं डाकू पाहिलो की असा जोगून पळालो की विचार नका बघा. बरं झालं भेटला तुम्ही, चला.
हेच खरं दरोडेखोर आहे. त्यांना जबाब विचारा आलो मी. पाटील आहेत का घरात?
नाही.
मग चोरा हो, तुमचं काय काम आहे इथं? मला माहित आहे हा कुणाचा वाडा आहे तो. चालते हो इथून. नाहीतर
अशी वेड्यापेक्षा प्रमाण धडक काय मारता मसनी? काय झालं तुम्हाला धडपडायला?
पाटील हात दोन बघा, दगडघोड आहे आतमध्ये.
दगडू? अरे मग असं भित्र्या भागुबाई प्रमाणे पळता कशाला? घरात बंदूक आहे ना, चला त्याचा निकाल लावू. दगड्या, ए दगड्या, माझी बंदूक घेऊन ये.
जी मालक.
बोळू बोळू तुम्ही ह्या दरवाजावर उभे राहा आणि पारू तू इथं उभे राहा. माझ्या प्रेमाची भेट मी तुला आताच परत करतो. तो दरोडेखोर त्या वाड्यातच आहे, त्याचा आपण निकाल लावू. दगड्या, तोंड काय पाहतोस?
जी मालक.
जा बंदूक घेऊन ये.
बरं आहे. अहो पण एकटाच आत गेल्यावर ते दरोडेखोर माझा मुर्दा पाडील कोणी?
खरंच हळूहळू तुम्ही सरेच आज जा, तोपर्यंत मी आहे इथं. जा मग. काय रे, तुमच्या सर्वांच्या मानाच्या खाली का
पाटील आज कोणी नाही म्हणजे आपलं थोरला धनी म्हणजे गंगाराम हात.
तुंगडा वाटल असं एखादं झक पैकी लावणी म्हण की.
पर
अगं पर काय, अंगठी ऐवजी वीस हजार रुपये देतो तुला, पण तोपर्यंत एक झक पैकी लावणी झाली पाहिजे.
असं म्हणता मग ऐका तर.
हा, मग तुझी सुटका होईल.
चालली जवानी वाया सुगंधी काया तुम्हा फुलवार आली हो फुलातीने खेळाय आली हो फुलातीने खेळाय आली हो फुलातीने खेळाय आली हो फुलातीने आली हो फुलातीने खेळाय आली हो. सप्तरंगाचे रान पाखरू इथे नाचे मोर लांडरू. सप्तरंगाचे रान पाखरू इथे नाचे मोर लांडरू. जंगल मंगलिया आली हो आली अरे तिकडे काय बघतोस का तू?
गरीब आहेस, खालच्या दर्जाचा आहेस.
गरीब नाही, माझं मन वरच्या दर्जाचं आहे आणि मी तरुण आहे.
अरे मला माहित आहे, तरुण तर्क आणि म्हातारा. अरे
काय अरे पैसे कुठे? अरे कोण्या? अरे कोण इकडे?
पारू, तू ह्याला इथं?
तुमच्यासाठीच आले. तुमचा दोन दिवस पता नव्हता म्हणून आले तुमच्या भेटीला. पण मला भेटलं दुसरं.
दुसरं कोण भेटला तुला?
तुमचा बाप दारू पिऊन झोपलेला.
पूर्वी पण साहेब, पारू इथं दिसत नाहीये. साहेब साहेब नक्कीच पारूला तुला पळविली असावी.
म्हणजे बाया पळवण्यापर्यंत त्यांची बाहेर गेली काय? शिपाई पाहता काय?
साहेब.
तुम्हाला ऑर्डर पाहिजे काय? क्षणापूर्वी तो डाकू पावलं घेऊन पळाला माहित आहे ना? चला तरी डोंगर कडीपार सोडून घाला त्यांना.
बरं साहेब.
बरं साहेब.
कोण्या तू आमच्या शिपाई जा.
बाबा बरं.
सरपंच माझ्या बरोबर चला.
ठीक आहे, चला. हवालदार साहेब, ही डोंगर, ही दरी आता करा शोध त्या दरोडा जातो.
अरे पण साहेबांनी तुला वाटाडे म्हणून पाठवलं आहे, तू धरूनच आम्हाला डोंगर दाखवतोस.
दुर्रा डोंगर साजरा आणि कसा दिसतोय गोजरा.
बरा दिसतो रे.
अरे हुशार आहे म्हणून त्या त्या दरोडा घातून वाचलोय रे बाबा रो.
अरे पण.
पण बिन काय करू नका. ती दरी, ती खोरा, ते.